नमस्कार, मी alka Joshi. आज आपल्यासमोर आजीबाईंचा बटवा या शीर्षकाची सुंदर कविता वाचनात आलेली आपल्यासमोर सादर करीत आहे. आजीबाईंचा बटवा या कवितेमधून दैनंदिन होणाऱ्या छोट्या मोठ्या आजारांवरती खूप छान पद्धतीने घरगुती उपचार कसे करता येतात याचे सुरेख वर्णन यामध्ये आहे. आणि ह्या वस्तू सगळ्या आपल्या स्वयंपाकघरामध्ये, दैनंदिन जीवनामध्ये, आपल्याच घरामध्ये सहज आपल्याला उपलब्ध होतात. तर पाहूया आयुर्वेदाचं महत्त्व आणि आजीबाईचा बटवा आपल्याला या कवितेमधून कशा पद्धतीने घरगुती उपचार करावेत याचं वर्णन यामधून आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. खोकून खोकून कोरडा झाला जर का घसा, मधामधून चाटा हळद, ज्येष्ठमध आणि अडुळसा. लागला मुकामार, सुजून पाय झाला असेल गारद, तर लेपासाठी उगाळा तुरटी, रक्तचंदन, आंबे हळद. कोंड्याचा झाला आहे का डोक्यामध्ये साठा, केस धुताना लावा मेहंदी, शिकेकाई आणि रिठा. सकाळी सकाळी उठा, देवाला करा तुम्ही वंदन, उन्हाळ्यात थंडाव्यासाठी कपाळी लावा तुम्ही चंदन, कपाळी लावा तुम्ही चंदन. उन्हामध्ये रापून झाला का चेहरा सावळा गडद, कांती उजळण्यासाठी दुधातून प्या थोडीशी हळद. बारीक आहे कुडी म्हणून होऊ नको तू बावरी, दूध आणि साखरेबरोबर खा थोडी शतावरी. पिकला एक केस होईल तर डोक्यावर होईल चांदी, नैसर्गिक रंग आहे लावा केसांना मेहंदी. केसांना लावा कचूर सुगंधी मेहंदी आणि जास्वंद, केस होतील लांबसडक, सुगंध दरवळेल मंद मंद. गाणं म्हणण्यासाठी झाला आहात का तुम्ही अधीर, गोड मधुर आवाजासाठी खा ज्येष्ठमध आणि शंगीर. अशक्तपणामुळे तुमचा दुखतो आहे का सांधा, शक्तीसाठी गाईच्या दुधातून प्या अश्वगंधा. पित्त प्रकोप झाला आहे, पोटातून येत आहेत का कळा, पोटातून घ्या आवळा, हिरडा, बेहडा म्हणजेच त्रिफळा. आपण याला त्रिफळा चूर्ण असे म्हणतो. वातामुळे पोटात होत आहेत का वेदना, खा ओवा, सैंधव मीठ, आलं, लिंबू आणि पुदिना. संगणकावर काम करून थकली आहे का नजर, डोळ्यासाठी खावे चांगले नित पपई आणि गाजर. लहान वयातच ढोलमटोल झाला आहे का तुमचा बेटा, जाडी कमी करण्यासाठी जरा कमी खा बटाटा. धूर धूळ प्रदूषणाचा झाला आहे आता कळस, शुद्ध हवेसाठी झाडे लावा कडुनिंब आणि तुळस. छोटे छोटे आजार बरं का घरच्या घरीच हटवा, छोटे छोटे असे आजार बरं का घरच्या घरीच हटवा. प्रत्येकाच्या घरी असू द्या हा आजीबाईंचा बटवा, प्रत्येकाच्या घरी असू द्या आजीबाईंचा हा बटवा.